भ्रष्टाचार हा शिष्टाचार बनलाय. भ्रष्टाचारांनाच मान सन्मान मिळायला लागल्याने आणि भ्रष्टाचार करून श्रीमंत झालेल्यांना प्रतिष्ठा प्राप्त झाल्याने भ्रष्टाचाराचे आता कुणालाही काही वाटणसं झालेलं आहे. उलट भ्रष्टाचार आवडे सर्वांना अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. पूर्वी झाडावरील फळं जी असायची ती खुडून खाल्ली जायची, आता झाडच तोडलं जाते. म्हणजे आम्हाला फळं नकोत, आम्हाला पूर्ण झाडच तोडायचं आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे खरं तर सोन्याचं अंड देणारी कोंबडी कापून खाण्याचाच हा प्रकार आहे. आपण एकदा का दुधात पाणी टाकणं, पाणी मिसळणं हा त्यांचा हक्क आहे असं आपण मानायला लागलो की ज्यांना तो हक्क प्राप्त करून दिलाय ते पाण्यात दूध मिसळायला लागतात. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती त्यांनी करून टाकलेली आहे. म्हणजे पाण्यात दूध की दुधात पाणी असं आता म्हणायची वेळ आलेली आहे. म्हणजे एकदा का आपण त्यांचा भ्रष्टाचार हा मान्य केला, त्यांची टक्केवारी आपण स्वीकारली की टक्केवारी घेणं हा त्यांचा हक्कच आहे असं त्यांनाही वाटायला लागतं. म्हणजे पूर्वी भ्रष्टाचारामध्ये कामाचा किमान दर्जा राखला जायचा आणि म्हणून तेव्हा दर्जा नावाची गोष्ट ही अस्तित्वात होती. आत्ता मात्र टक्केवारी राज सुरू झालंय आणि या टक्केवारी राजमुळं दर्जा संपुष्टात आलेला आहे. म्हणजे त्यामुळं आपण जेव्हा प्रवास करतो त्यावेळेस खड्ड्यामधून रस्ता शोधावा लागतो. म्हणजे पूर्वी सांगायचं की रस्त्यात खड्डे आहेत, आता खड्ड्यांमध्येही आपल्याला रस्ता शोधावा लागतोय. एवढे खड्डे प्रचंड झालेले आहेत. म्हणजे ही अत्यंत वाईट वेळ ही आपल्यावर का आली तर भ्रष्टाचारामुळं. म्हणजे पावसाळा सुरू होताच ज्या पद्धतीने रस्त्यांची अवस्था झालेली आहे ती सगळी जर बघितली तर भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे की काय असं वाटायला लागतं. म्हणजे पावसाळ्यापूर्वी कामं झाली, त्याच्यावर कोट्यावधी रुपयांचा खर्च झाला, मात्र पावसाळा सुरू झाल्यानंतर हे सगळे रस्ते हे उघडे पडले. हे असं का झालं तर जे कोणी रस्ते बनवणारे आहेत, जी कोणती यंत्रणा आहे शासकीय, त्या यंत्रणेने अक्षरशः टक्केवारीचा कहर केलाय. म्हणजे ठेकेदारांना काम घेताना पैसे द्यावे लागतात आणि बिल काढतानाही पैसे द्यावे लागतात आणि त्याच्यामध्ये जी काही टक्केवारी वाटप होते ती साधारणतः 40% असते. म्हणजे 40% ही लाच द्यावी लागते. ठेकेदार 40% हे स्वतःसाठी ठेवतात आणि उरलेल्या 20% थातूर मातूर काम करून मोकळे होतात. आता सगळ्यांनी टक्केवारी घेतलेली असते, त्यामुळे कुणाकडूनही अपेक्षा कोणती ठेवायची हा मोठा प्रश्न असतो. म्हणजे मंत्रालयामधून काम मंजूर करतानाच पैसे घेतले जातात, त्याच्यामुळं तक्रार जरी मंत्रालयामध्ये केली, मंत्र्यांकडे केली, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली, तर त्यांना माहीत असतं की भ्रष्टाचार झालेला आहे, आपणही याच्यामध्ये सहभागी आहोत. त्याच्यामुळं कुणावरही कारवाई होत नाही. चौकशीचा रेटा जर लावून धरला तरी, चौकशी जरी झाली तरी कारवाईचा पत्ता नसतो. आणि म्हणूनच टक्केवारी राज हे आता मोठ्या प्रमाणावर उदयाला आलंय. खरं तर ते सर्वमान्य झालंय. टक्केवारी दिल्याशिवाय कामच होत नाही हा समजही आता जनतेने करून घेतलेला आहे. म्हणजे आजच्या घडीला एकही रस्ता असा नाही की ज्या रस्त्यावर खड्डे नाहीत. म्हणजे अक्षरशः लोकांना मनस्ताप सहन करावा लागतो, अपघात होत आहेत, ट्रॅफिक जाम होते. म्हणजे संताप जो व्यक्त करायचा असतो तो खऱ्या अर्थाने आपल्याला रस्त्यांवरनं प्रवास करताना त्याचा अनुभव येतो. म्हणजे अत्यंत संतप्त प्रतिक्रिया ज्या आहेत त्या उमटत आहेत. आणि तरीसुद्धा या संदर्भामध्ये कुठलंही आंदोलन नाही, मोर्चा नाही, कोणीही या विषयावर बोलायला तयार नाही. खरं तर लुटारू अधिकारी, भ्रष्ट ठेकेदार आणि ढोंगी पुढारी यांची जी अभद्र युती आहे, ही अभद्र युती जोपर्यंत कायम राहील तोपर्यंत हे टक्केवारी राज सुरू राहील आणि तोपर्यंत रस्त्यावरचे खड्डे अबाधित राहतील. खरं तर आता आम्ही जर स्वीकारलेलंच आहे की टक्केवारी द्यावी लागते, टक्केवारी घेऊनच ही कामं केली जातात, तर किमान ज्या रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत त्या रस्त्यांवर ठेकेदाराचं नाव हे 2-2 किलोमीटरला लावलं पाहिजे. त्या कामावर कोणाचं सुपरविजन होतं, कोणते अधिकारी तिथे लक्ष ठेवून होते, त्यांचीही नावं ही ठळक अक्षरात लिहिली पाहिजेत. म्हणजे जाता येता लक्षात येईल की या रस्त्याचं पाप हे कुणाचं आहे, या रस्त्याची भाड कुणी खाल्लेली आहे. तेवढं जरी झालं तरी लाज, शरम, आब्रू जी काही यांना असेल तर ती झाकण्यासाठी तरी हे किमान 40%वरनं हे 10%वर येतील. म्हणजे लाच घेणं देणं हे पूर्ण संपेल हे आता शक्यच नाही आहे, कारण खालपासून वरपर्यंत हे टक्केवारी राज मुरलेलं आहे, ते संपुष्टात येणं अशक्य आहे. पण किमान त्याच्यामध्ये जर कमी दिसावी असं वाटत असेल तर 2-2 किलोमीटरला त्या रस्त्यांवर, त्या हायवेंवर ठेकेदाराची नावं लिहिली पाहिजेत, अधिकाऱ्यांची नावं लिहिली पाहिजेत. आणि त्याचबरोबर जो कोणी मंत्री त्या याला जबाबदार असेल, त्या भागातील जे लोकप्रतिनिधी असतील त्यांचीही जर नावं लिहिली तर जाता येता नागरिकांना कळेल की या रस्त्याची भाड कुणी खाल्लेली आहे.